नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. 8 मंत्र्यांची होणार हकालपट्टी, यादीही आली समोर. या यादीमध्ये ajit pawar, भाजपा आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांची आली नावे समोर. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या अनेक वर्षापासून महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे असं काही वाटत नाही. त्यातल्या त्यातच याच महायुतीतील काही मंत्री हे वादग्रस्त वक्तव्य करत आहे, तर काही जण नोटाच्या बॅगा घेऊन बसले आहेत, तर काही जण हनी ट्रॅपमध्ये सुद्धा अडकले आहेत, तर काही जण कॅन्टीनमध्ये दादागिरी करत आहेत. यामध्ये शिंदे गटाच्या मंत्र्याची नावे आवर्जून घ्यावी लागतात. यामुळे दिल्लीवरून आलेल्या या यादीमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांचे नाव असल्यामुळे या मंत्र्यांनी आपले राजीनामेही तयार ठेवले आहेत. मित्रांनो, ज्यावेळी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाले त्यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात महायुतीतील सर्व आमदारांना, मंत्र्यांना सांगितलं होतं की जो चांगले काम करेल त्यांना मंत्री केले जाईल, अन्यथा बेताल वक्तव्य करणाऱ्या व मारहाण करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदारांची हायगाई केली जाणार नाही, त्यांना सत्तेतून बाहेर काढले जाईल, असंही स्ट्रिक्टली वॉर्निंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमधील आमदारांना दिला होता. यामध्ये आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कचाट्यात सापडलेले मंत्री आहेत योगेश कदम. यांचे नाव गेल्या महिनाभरापासून चर्चेत आहे. कंदिवलीमधील बार हे प्रकरण हे त्यांच्या अंगलट आलं आहे. यामध्ये अनिल परब यांनी त्यांचा राजीनामा मागितला आहे. याच गोष्टीला अनुसरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाराज असल्याची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप घडणार आहे. दुसरे मंत्री आहेत भरत शेठ गोगावले. यांचे विकास कामं हे कधी स्पष्टपणे दिसले नाही, यांना त्या कारणामुळे ते सारखे चर्चेत असतात. त्यानंतर नंबर येतो मंत्री संजय शिरसाट यांचा. मंत्री संजय शिरसाट यांचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरात व्हायरल होताना दिसत आहे, ज्यामध्ये ते हजारो कोटी रुपयाचे पैशाचे बॅग घेऊन बसले होते आणि त्यांचे वादग्रस्त वक्तव्यही देवेंद्र फडणवीस यांना खटकत आहेत. त्यानंतर नंबर लागतो दादा भुसे यांचा. दादा भुसे हे मराठी हिंदी भाषा या विषयात हिंदीचे समर्थक करायचे, ज्यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसासहित शिंदे गटाचे मंत्री सुद्धा आणि मनसेचे सैनिक सुद्धा, ठाकरेंचे शिवसैनिक सुद्धा त्यांच्यावर चिडले होते. त्यामुळे त्यांचा राजीनामा आता दिल्लीवरून कुठल्याही क्षणी मागण्यात येईल. यामुळे या चारही नेत्यांनी आपला राजीनामा तयार करून ठेवला आहे. त्यानंतर नंबर येतो राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचा. देवेंद्र फडणवीस कधीही त्यांचा राजीनामा मागू शकतात. त्यामुळे अजितदादांना हा एक मोठा धक्का बसला आहे. त्या अगोदर धनंजय मुंडे यांनी पण आपल्या पदाचा तेव्हाच राजीनामा दिला होता. यानंतर अजितदादासाठी हा दुसरा धक्का मानला जात आहे. त्यानंतर नंबर येतो महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपाचा. यामध्ये पहिला नंबर येतो जयकुमार गोरे यांचा.
जयकुमार गोरे हे सुद्धा गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहेत. त्यानंतर नंबर येतो नितेश राणे यांचा. नितेश राणे यांची भाषाशैली ही कोणालाही लाजवेल इतक्या खालच्या पातळीवर असते, ज्यामुळे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे नाव राणेंमुळे कुठेतरी कमी होताना दिसत आहे. यामुळे या यादीत नितेश राणे यांचे सुद्धा नाव आहे. मित्रांनो, या यादीत सांगितल्याप्रमाणे शिंदे गटाचे 4 मंत्री, भाजपाचे 2 मंत्री आणि राष्ट्रवादी ajit pawar यांचे 2 मंत्री असे एकूण 8 मंत्री आहेत, ज्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा तयार करून ठेवला असून कुठल्याही क्षणी देवेंद्र फडणवीस हे या मंत्र्यांकडून राजीनामा घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.